सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आवारातील भारतीय संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीच्या काचेचे आवरण फोडून त्या ठिकाणावरून बाहेर काढल्याने भारतीय संविधानाचा अवमान करून विटंबना करण्यात आली. पवित्र संविधानाची विटंबना करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच परभणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करीत तेथील युवकांना घरात घुसून मारहाण केली. पोलिसांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली. त्या पोलिसांना निलंबित करून त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात यावी, अशा विविध मागण्याची घोषणाबाजी करीत परभणी घटनेचा हडपसर रिपाईकडून निषेध व्यक्त करत गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांना परभणी घटनेचे निवेदन देण्यात आले. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत निकाली काढण्यात यावा, अशा प्रकारची मागणी रिपब्लिकन पक्ष आठवले हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने करण्यात आली. हडपसर रिपाई अध्यक्ष महादेव दंदी यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या आंदोलनावेळी रिपाई पुणे शहर उपाध्यक्ष महादेव कांबळे, उपाध्यक्ष संतोष खरात, वाहतूक आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष यादव हरणे, कामगार आघाडीचे अध्यक्ष रामभाऊ कर्वे, महिला आघाडी कार्याध्यक्ष मीना गालटे, पुणे शहर उपाध्यक्ष लिंबोणी वाघमारे, हडपसर अध्यक्ष मीनाज मेमन, संगीता लांडगे, बालिका निरगुडे, कविता झेंडे, सुनीता उपाधे, दीपक इसावे, सुखदेव कांबळे, आशिष अल्लाद, सूरज जाधव, शंकेश पवार, राजू शितोळे, अशोक सरवदे, बबन गालटे, संतोष शुक्ला, बाळू पानसरे, संतोष पिसाळ, विशाल शेवाळे, बिनवडे, भीमा बनसोडे, अमित सॅम्युअल, गजानन वाघ, सुधाकर कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हडपसर मतदारसंघाच्या वतीनं इथं परभणी येथे संविधानाची विटंबना करणाऱ्या बांडगुळाचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. आणि मी त्या निमित्त सांगू इच्छितो की या बांडगुळावरती पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि या मनुवाद्यांना बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं या मनुवाद्यांना हे खपत नाही, म्हणून ते काय करतात, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून संविधानाची विटंबना हे प्रत्येक ठिकाणी करतच राहतात आहे आणि हे फार मोठी शोकांतिका आहे. माझं सांगणं आहे की बाबा जे आमच्या कार्यकर्त्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे सुद्धा माघारी घ्यावे आणि त्यांच्यावर जे अमानुषपणे मारहाण केली जाते त्यासाठी मी पोलिसांचा सुद्धा इथे निषेध करतो आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पण माझी एवढी विनंती करून सांगतो की संविधानाचा अवमान करणाऱ्या बांडगुळांवरती मोठी चांगली कारवाई केलीच पाहिजे.
खऱ्या अर्थाने भारताचं एक स्वाभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र परिश्रम करून या ठिकाणी भारतीय संविधान अनेक जाती, पंथ, धर्मांना एकत्र करून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं स्वराज्य निर्माण करण्याचा जो संकल्प होता, त्या डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेवर आधारित राज्यघटना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी निर्मित केलेली आहे. आणि ही राज्यघटना अशी आहे की सर्व जाती धर्माला या ठिकाणी न्याय दिला जातो, बंधुत्व दिले जाते, स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे मित्रांनो. आणि या भारतीय संविधानाला कुठेतरी गालबोट लागावा, आंबेडकरी जनतेमध्ये कुठेतरी असंतोष निर्माण व्हावा म्हणून मनुवादी प्रवृत्तीचा पवार या व्यक्तीने त्या ठिकाणी संविधानाचा त्या ठिकाणी नासधूस केलेली आहे. याचा निषेध आम्ही या ठिकाणी हडपसरकरांच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत. जर आणि हा निषेध नोंदवत असताना आमच्या परभणीमधले लाखो करोडो कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करत असताना या ठिकाणी त्यांना अटक केली जाते, त्यांचे कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं आणि घराघरामधून त्यांना बाहेर काढलं जातं. ही चुकीची पद्धत आहे. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना या ठिकाणी आवाहन करतो, जर तुम्ही तात्काळ आमच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांवर होणारे गुन्हे जर आपण मागं घेतले नाही तर तीव्र आंदोलन या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या पुढच्या काळामध्ये घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी परिवर्तनाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महामानवानी महामातांनी आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलं त्या सर्वांच्या स्मृतीचं आणि कृतीचं या ठिकाणी अभिवादन. काल 2 दिवसापूर्वी 10 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्रातील परभणी यासारख्या मोठ्या शहरामध्ये भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पुतळ्यावर असलेलं भारताची उद्देशिका, जो सरनामा ज्याला आपण म्हणतो, जे प्रिअम्बल होतं, ते प्रिअम्बल या देशामध्ये जात पात पंथ प्रांत भात वेश भाषा वेश स्त्री पुरुष गरीब श्रीमंत याचा कुठलाही भेद न करता सर्वांना समानतेची वागणूक देणारं एकमेव जगातील सर्वांग सुंदर भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं. आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं या फक्त द्वेषापोटी या भारतातील अनेक काही जातीवादी सनातनी आणि मस्तावलेले आणि निर्डावलेले काय हरामखोर आहेत, जे समाजकंटक आहेत, जे वेळोवेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करतात, वेळोवेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाचा अवमान करतात आणि त्याच द्वेषापोटी परभणी शहरामध्ये भारतीय संविधानाची प्रतिकृती, भारतीय संविधानाचं पिरांबल सरनामा पाडण्याचं घाण आणि नीच काम या ठिकाणी करण्यात आलं आणि त्याचे पडसाद आज संपूर्ण महाराष्ट्रभर पाहताना आपण दिसतोय. आज आम्ही पुणे शहरातील रिपब्लिक पक्षाचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या झालेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवतोय. मला या सरकारला या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे की जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाचं अनेक ठिकाणी अवमान केला जातो, अनेक ठिकाणी विटंबना केली जाते, अनेक ठिकाणी त्याचा अपमान केला जातो. आणि ज्या वेळेला असे काही घटना होते त्यावेळेला आंबेडकरी अनुयायी एक बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून, संविधानाचे रक्षक म्हणून त्याच्या रक्षणार्थ पुढे येतात आणि त्याच्यावरून काही आम्ही आंदोलन करतो, मोर्चा करतो, निषेध करतो. आणि ते करीत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याच्या प्रमुख असलेल्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्याप्रमाणे आज तिथल्या पोलीस प्रशासनाला आमच्या रिपब्लिक पक्षाच्या अनुयायाला, कार्यकर्त्याला, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला ते ठोकून काढण्याचे आदेश दिले, जे त्यांना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले, या आदेशाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर धिक्कार करतो. त्याच अनुषंगाने आम्ही सर्व कार्यकर्ते संविधानाचे रक्षक म्हणून आज आम्ही या रस्त्यावर या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांडे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की संविधानाच्या रक्षणासाठी आपण या ठिकाणी कठोर पावलं उचलली पाहिजेत. जे आंबेडकरी अनुयायावरती खोटे गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे तात्काळ मागे घेतले पाहिजेत. ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी आंबेडकरी अनुयायाला अमानुष अशी मारहाण केली, अमानुष असा छळ केला, जे आपण सोशल मीडियावर पाहतो, त्यांच्यावर तात्काळ त्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित केले पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि या अनुषंगाने माझं सरकारला सुद्धा सांगणं आहे, या ठिकाणी संविधानाच्या रक्षणासाठी संविधान रक्षक दल नावाचं नवीन एक खातं या ठिकाणी तयार करावं, जेणेकरून ते फक्त संविधानाचं रक्षण करेल.
ती जाणून बुजून विटंबना केली जाते, ही कुठंतरी थांबलं पाहिजे. आज आपल्या देशाला गृहमंत्री म्हणून अजून जाहीर नाही झालेलं, तोपर्यंत ही लोक फायदा उचलायचा बघतात की ज्या ज्या कार्यकर्त्यांना, ज्या दलित बांधवांना, ज्या जयभीमवाल्यांना ज्यांनी डिपार्टमेंटने घरातून उचलून नेलेलं आहे, त्यांनी विनाकारण काय नाही केलं. एक संविधान वाचवण्यासाठी ते रस्त्यावर उतरलेत. त्याच्यामुळं तात्काळ त्यांचे गुन्हे मागं घ्यावे. नाही जर गुन्हे मागं घेतले तर आमचे आंदोलन अशाच चालू राहील, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते आणि इथंच थांबते. जय भीम.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.